नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्व दर भेटले 7225 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 1600 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्व दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 587 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्व दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 88 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्व दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 900 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये आणि सर्व दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 1703 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्व दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आलेली 477 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्व दर भेटले 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1040 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 7610 रुपये आणि सर्व दर भेटले 7560 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 2100 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्व दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कळमेश्वर, जात आहे हॅबिड, आवक आलेली 817 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्व दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आलेली 1700 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्व दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 324 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7320 रुपये आणि सर्व दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 1560 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्व दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आली 575 क्विंटलची, किमान दर भेटले 5500 रुपये, कमाल दर भेटले 7430 रुपये आणि सर्व दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 20 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्व दर भेटले 7000 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.